मागणी होती आणि ज्याला कलेक्टर ऑफिसीच्या वेळेला ती लगेच वाटूया आणि जमिनी नंतर वाटूया पण त्यांचं सुद्धा म्हणणं असंच होतं की वनजमिनी आणि इतर जमिनी एकाच वेळा तुम्ही वाटा म्हणून तर मी ह्या आठवड्यामध्ये चौकच्या संदर्भात बैठक घेण्याचं हे केलं त्याच्यामध्ये वन सचिव आणि वनमंत्री वनजमिनीच्या संदर्भात आमची एक वन सचिवांबरोबर आणि मंत्र्यांच्या बरोबर भेट झाली होती आणि त्यांनी काही अपिल दाखल करून घ्यायचं साहेबांना होतं परंतु आचारसंहिता लागल्यामुळे ती प्रक्रिया करायची राहिलेली होती तर जिल्हाधिकारी साहेब लगेच ती प्रक्रिया करून घेतली त्याच्यामुळे पस्तीस सेक्शनचे ज्या जमिनी वगळ्यांच्या आहेत त्याचा अहवाल त्यांचा एकदा वन खात्याकडे गेल्यानंतर वन खात्याने सांगितले की आम्ही पॉझिटिव्ह याच्यावर निर्णय घेतो त्याच्यामुळे मला वाटतं की आपण ती प्रक्रिया करून घ्यायला लागेल ती प्रक्रिया बहुधा त्राम साहेबांपिढी ती अपील चालतील तर आपण बघून घ्या आणि कॉमन अपील तरी चालेल असं ते म्हणत होते की सगळ्या नागरिकांच्या सह किती दिवस लागले एक मिनिट मी तुम्हाला सांगतो त्यांनी एक अहवाल पाठवले आहे वन सचिवाला की ह्या नोंदी चुकीने लागलेल्या आहेत त्याच्यामुळे त्या रद्द करा समजा त्याच्यावर जर पॉझिटिव्ह रिप्लाय नाही आला तर मग ते लोकल हिअरिंग करतील बावीस खाली चौकशी करतील आणि या जमिनी खरोखरच चुकीने लागलेल्या आहेत कारण शासकीय जमिनीला पस्तीस सेक्शन लागत नाही आणि ह्या सगळ्या लोकांना वाटपासाठी असल्यामुळे जर ती कुटुंबनिहाय जमिनीचं हो। जे सेलिंग आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे बसत नाही कारण संपूर्ण गावाची का नावं ही त्या जमिनींवर येणार आहेत चौकुळचा थोडासा प्रश्न वेगळा आहे की इथं इंडिव्हिज्युअल वाटा म्हटलं होतं पण म्हणणं असं आहे की जमीन राहावी तर त्या संदर्भात विद्यमान जे काही कायदे आहेत त्याच्यामध्ये ठेवून परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये चौकूचा प्रश्न जो आहे तो, तो सुद्धा एक एका एका महिन्यामध्ये सोडवण्यात येईल आणि गेल्याच्या संदर्भात झेडपी झेडपीच्याकडे गेलेली पन्नास एकर जमीन होती ती बदली जमीन म्हणून दिलेली आहे शासनाच्या जे प्रकल्प आहेत त्याला लागणारी जमीन वगळून जमिनीचं वाटप होणार हे सूत्र ठरलेलं ते सुरुवातीपासून आहे आणि ते सूत्र ठरलेलं आणि ते सूत्र सर्व लोकांनी मान्य सुद्धा केलेलं होतं की शासनाला लागणाऱ्या जमीन घेऊन उर्वरित जमिनीचं वाटप व्हावं परंतु कुठेही कबुल जमीन जिथं आहे तिथं पर्यायी म्हणजे जिल्हा परिषदेची जी एक्स्ट्रा जमीन जिल्हा परिषदेच्या नावावर होती ती सुद्धा ग्रामस्थांना तेवढीच जवळपास होती म्हणजे पंचेचाळीस पन्नास एकर ती उपलब्ध करून दिलेली अनेक लोकांना ह्या गोष्टीची माहिती नसते आणि त्याच्यामुळे यातून गैरसमज होतात तर ती जर माहिती असेल तर ती तुम्ही पूर्वीची प्रोसिडिंग काढून बघितली तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे याचा उल्लेख आहे की परिषदेच्या नावावर असलेली जमीन ती सुद्धा केळे ग्रामस्थांना उपलब्ध करून द्यावी तसा निर्णय झालेला आहे परंतु कावळे शेत हे जो पॉईंट आहे तो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की दोन ते तीन लाख पर्यटक हे त्या ठिकाणी येत असतात आणि त्याच्यामुळे ग्रामस्थांची चर्चा करून ह्याच्यावर सुद्धा तोडगा काढला जाईल परंतु पर्यायी जमीन सुद्धा त्यांना त्यालाच उपलब्ध करून दिली जाते त्यांनी त्याचा वाटपामध्ये ती घेतली की नाही एवढ्या डिटेलमध्ये मी गेलेलो नाही परंतु ती सुद्धा दिलेली असेल त्यांच्या संदर्भात जे जे सहकार्य त्यांना लागेल सर्व सहकार्य त्या समितीचा अध्यक्ष म्हणून मी त्यांना देईन एवढे मी आपल्याला निश्चितपणे सांगतो आणि त्यांना सुद्धा मी सांगितलेलं होतं फक्त कलेक्टर ऑफिसमध्ये ज्या वेळेला चर्चा झाली डीपीसी हॉलच्या इथं त्याला त्यांचं म्हणणं होतं की पेन्सिलच्या नोंदी घालाव्या वन जमिनीच्या संदर्भात जे कुठल्याही नियमामध्ये बसणार नाही त्याच्यामुळे वन खात्याचं तातडीने हिअरिंग लावलं जाईल किंवा आता तो प्रस्ताव जर मान्य केला वन खात्याने तर आपण तो, ये तो, ये तो परें हा प्रश्न सुटेल पॉइंट आहे तोच सर्वे नंबर आहे आता कावेसर पॉइंट हा आपल्याला सगळ्यांनाच माहिती की तो पर्यटनाचं क्षेत्र आहे इवन त्याच्यामुळे शक्यतो आम्ही गव्हर्नमेंट लँड्स आहे तेवढ्याच ठेवण्याचा प्रयत्न केला

शेवटी हा कॅबिनेटचा निर्णय त्याच्यामुळे एक्झॅक्ट किती जमीन लागते पर्यटनासाठी त्याचा विचार करून जेवढं काय पन्नास एकर जमीन दिलेलीच आहे म्हणजे असं काय नाही की ती पर्यटनासाठी जमीन लागते म्हणून जी जमीन जिल्हा परिषदेच्या नावावर होती ती जमीनचं वाटप सुद्धा करायला दिलेलं आहे कदाचित ही गोष्ट तिथं माहिती ऐकण्या मला माहिती नाही परंतु सगळं मीच पालकमंत्री असताना हे सगळं प्रकरण सोडून घेतलं त्याच्यामुळे मला कल्पना आहे आणि गिळेगावशी म्हणजे एवढे जुने संबंध आहेत की आमचं थिएटर बांधताना सुद्धा गेळ्याहून लोक येऊन त्यांनी ते बांधलेलं आहे एवढे माझे घनिष्ठ संबंध त्या गावाशी राहिलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना जी जी मदत लागेल सगळी मदत ती शंभर टक्के कराल त्याच्यामुळे कोणीही मनामध्ये शंका बाळगण्याचं काय